नमस्कार. Om shri Laxmi narayan नमः. आज मी तुम्हाला सांगणार आहे माळ केल्याने होणारे फायदे, माळ कशी करायची आणि त्याच्यावर होणारे फायदे. फायदे तर भरपूरच होतात, पण पहिल्यांदा आपण अंतःकरणातनं असं देवाचं नामस्मरण केलं पाहिजे. आता करायचं काय माहिती आहे का, तुम्ही पहिल्यांदा हे लक्षामध्ये घ्या की ज्यावेळेस आपण माळ करतो ना त्यावेळेस साक्षात परमेश्वर आपल्या जवळ असतो. एक ऊर्जा जी असते ना देवाची, देव म्हणजेच ऊर्जा, ती ऊर्जा जी असते ना ती आपल्या अवतीभोवती अशी फिरत असते. त्यामुळं आहे ना आपण कुठं बसायचं, माळ कशी करायची, देवाचं नामस्मरण कसं करायचं, पहिल्यांदा आपण ह्या सर्व गोष्टी आहेत ना लक्षामध्ये घेतल्या पाहिजेत. घरामध्ये कसं आपण पाहुणा जर येणार असला तर कसं स्वच्छ जागा बघून आपण त्याला बसवतो आणि सर्व घर स्वच्छ करतो, चला आज पाहुणे येणार आहेत. त्या पद्धतीने आपण ज्यावेळेस माळ करायला बसतो ना, ज्यावेळेस आपण देवाचं नामस्मरण सुरू करतो ना, त्यावेळेस होतं काय, देव आपल्या जवळ येत असतो, देव आपल्या घरामध्ये येत असतो. त्यामुळं काय करायचं माहिती आहे का, पहिल्यांदा आपण ज्यावेळेस नामस्मरण करायला बसतो ना, माळ करायला, त्यावेळेस एक स्वच्छ आसन घ्यायचं आणि नेहमी माळ करताना आसनावरच बसायचं, जमिनीवर बसायचं नाही. एक आसन हे देवासाठी सेपरेट ठेवायचं ते तुम्ही, आणि आसनावरच माळ करताना बसायचं. माळ करताना आसनावर बसल्याच्या नंतरनी व्यवस्थित पद्धतीने आपलं समोर पाणी घ्यायचं, पाण्यामध्ये लवंग टाकायची, लवंगामध्ये चिमटभर हळद टाकायची, एक तुळशीचं पान टाकायचं, आणि तुपाचा किंवा तेलाचा एक जवळ दिवा लावायची आणि अगरबत्ती लावायची. हे काय कारणाने माहिती आहे का, की देव साक्षात आपल्याजवळ येत असतो. ज्यावेळेस आपण देवाचं नामस्मरण करत असतो ना त्यावेळेस साक्षात आपल्या घरामध्ये देव उभा राहत असतो. मग तुम्ही तुमचा कोणताही मंत्र असा तुम्ही तो करू शकताय. मी तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र करते. आणि त्याचे फायदे होतात काय तुम्हाला, तुम्ही खरोखरच अंतःकरणातनं जर देवाची सेवा केली, त्याचं नामस्मरण केलं ना, तुमच्यामध्ये इतके म्हणजे इतके खूप चांगले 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 बदल होत जातात ना की ते तुम्हाला स्वतः अनुभव येतील.
जर आपला स्वभाव चिडचिडा असला, स्वभाव शांत शांत होत जातो. आपल्याला अशा धार्मिक कल्पना सुचतात, चांगले विचार मनामध्ये येतात, दुसऱ्यांविषयी नेहमी चांगली भावना राहते, करुणा मनामध्ये राहते, प्रेम उत्पन्न होतं सगळ्यांविषयी. सगळे मग असे आपले आपले वाटू लागतात की हे प्राणी आहेत, ते असं वाटतं की आपणच म्हणजे आपल्यासारखाच तो जीव आहे. कोणी आपल्यासमोर म्हणजे आपली कितीही वाईट व्यक्ती जरी आपल्यासमोर आली ना, तरी आपल्याला वाटतं की नाही, आपल्यासारखाच त्यांचाही जीव आहे. म्हणजे एक आपलीपणाची भावना आपल्यात हळूहळू निर्माण होत जाते आणि आपण कुणाला त्रास नाही दिला पाहिजे वगैरे अशा म्हणजे अशा भरपूर अशा प्रेमळ भावना आपल्या मनामध्ये येत जातात आणि हे फक्त नामस्मरण केल्यानेच होतं ते. जर तुमचा स्वभाव खूप चिडचिडा असला, असा सतत द्वेष करणारा असला, तर तुम्ही नामस्मरण ज्यावेळेस कराल ना, या प्रत्येक गोष्टी तुमच्या जीवनामधल्या जातात. निगेटिव्ह सगळ्यात पहिल्यांदा तर आहे ना, निगेटिव्ह विचार जे आपल्या माइंडमध्ये असतात ना, ते सगळे हळूहळू हळू बाहेर जातात, ते निघून बाहेर जातात आणि सगळे पॉझिटिव्ह विचार आपल्या डोक्यामध्ये येतात. आणि ज्यावेळेस आपल्या डोक्यामध्ये सगळे पॉझिटिव्ह विचार येतात ना, त्यावेळेस आपल्या पूर्ण आपल्या अवतीभोवती अशी पॉझिटिव्ह ऊर्जा अशी अशी जमा होते आणि त्याचं गोल चक्र होतं असं. आणि त्या पॉझिटिव्ह विचारांमध्ये आपण काय होतं, गुंतल्या जातो एकदम. आणि मग निगेटिव्ह ऊर्जा आपल्या शरीराच्या आतमध्ये यायला जागा राहत नाही. पॉझिटिव्ह, कारण आपण सगळे पॉझिटिव्ह विचारांनी घेरलेलं असते, त्यामुळं आपल्याला कोणी काही असं बघा असतं, कोणी काय आपल्याला करतं किंवा कोणी काय आपल्याला वाईट म्हणत असेल किंवा जे काही वाईट आपल्याला जे कोणी बोलत असेल काय, त्याचा परिणाम आपल्यावर जास्त काही होत नाही. कारण का, ती ऊर्जा जी असते ना पॉझिटिव्ह आपली, ती आपल्या पूर्ण चारी साईडला अशी गोल असा राऊंड मारलेली असते. त्यामुळं कसं आपल्याला निगेटिव्ह विषयांचा किंवा निगेटिव्ह ऊर्जांचा काही परिणाम होत नाही आणि आपण सतत आनंदी राहतो, शांत राहतो, जिथं पाहिजे तिथंच बोलतो. म्हणजे आपला स्वभाव जर पहिल्यांदा जास्त चिडचिड असं जास्त बोलण्याचं जर असलं तर आपल्यात थोडीशी शांतता निर्माण होते आणि आपण शांत शांत होत जातो. असे बरेच आणखीन फायदे आहेत आपल्या जीवनामध्ये, त्याचा भरपूर फायदा होतो. आणि पॉझिटिव्ह विचार मनामध्ये आल्याच्या नंतरनी मग होतं काय माहिती का, आपलं मन आहे ना सतत आनंदी राहतं. आणि मन आनंदी राहिलं ना, मन आपलं आनंदी राहिलं की मग देव आपल्याजवळ येतो. देव म्हणजे एक ऊर्जा असते ती. आपण म्हणतो ना, आत्मशक्ती, ती आत्मशक्ती आपली वाढती आणि सतत मग आपल्याला चांगले विचार येतात आणि चांगल्या गोष्टी आपल्याशी घडत जातात. मग हळूहळू मग आपल्याला पाहिजेल ते, म्हणजे कसं आपल्याला चांगले कोणती गोष्ट पाहिजेल किंवा चांगले विचार काय मनामध्ये असतील आपल्या, आपण हे केलं पाहिजेल, आपण ते केलं पाहिजेल, हे असे चांगले चांगले विचार आपल्या मनात आपोआप येतात. आणि जे काय आपल्या अडीअडचणी असतात, म्हणजे तुमची पैशाच्या अडचणी असो किंवा काही जीवनामध्ये कसं भरपूर अडचणी असतात. आता ते काय प्रत्येक गोष्ट काय सांगण्यासारखे नाही आहे, प्रत्येक अडचणी असतात जीवनामध्ये. ते तुमच्या जे काही अडचणी आहेत ना, ते बघा तुम्ही हळूहळू हळू सगळे कमी जातात. म्हणजे आज तूप खाल्लं की उद्या रूप येणार नाही तुम्हाला. त्याच्यावरही देव तुमची परीक्षा घेत असतो. आता तुम्ही म्हणाल की मी माळ आता कोणी कोणी करत असतील बरेच दिवस झालं माळ, पण त्याचा तुम्हाला फायदा झालेला नसेल. पण फायदा का झालेला नाही याच्यावर पहिल्यांदा तुम्ही अभ्यास करा. कारण माळ करणं हे काय सोपं नाही आहे. हे काय तुम्ही कुठं बी बसले आणि रोडवर गेले आणि तुम्ही देवाचं नाव घेत चालताय, देवाचं नाव घेता ही खूप चांगली गोष्ट आहे. तुमचं ते बँकेच्या खात्यात पैसे कसे जमा होतात तसं तसं तुमचं ते पुण्य जमा होत राहणं, पण साक्षांत देव तुमच्या जवळ येणं आणि ते पुण्य जमा होणं ह्याच्यामध्ये फरक असतो. ज्यावेळेस तुम्हाला देव तुमच्या जवळ येतो त्यावेळेस तुम्हाला त्याचा जास्त परिणाम होतो. आणि देव जवळ येण्यापेक्षा जवळ येण्यासाठी आहे ना, तुम्हाला एका आसनावर बसून काय तास 2 तास अर्धा तास जे काय तुम्हाला वेळ आहे ते तुम्ही मस्तपैकी तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावून तिथं नामस्मरण माळ करत बसणं. तुम्ही 7 माळा करा, 5 माळा करा, 11 माळा करा, 21 माळा करा, 51 माळा करा. तुम्ही जेवढं जास्तीत जास्त देवाचं नामस्मरण करत राहाल ना तेवढं तुमच्या फायदेशीर आहे. पण देवाचं जे कसं असतं माहिती आहे का, त्याचं हळूहळू हळू ते काम चालू असतं. कारण ते तुम्हाला आयुष्यभर द्यायचं असतं देवाला. ते काय आज दिलं आणि उद्या परत घेतलं असं करायचं नसतं देवाला. ते तुम्हाला ते आयुष्यभर द्यायचं असतं. त्यामुळं त्या गोष्टी तुम्हाला हळूहळू देतो. तुम्ही नामस्मरण करत राहा, याच्यामध्ये नक्की तुम्हाला फरक जाणवेल. आणि तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगत जा तुम्हाला फरक पडतो की नाही, किंवा तुमचे काय प्रश्न असतील ते तुम्ही मला विचारत जा. मी सांगण्याचा नक्की प्रयत्न करीन तुम्हाला.